ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
An exclusive collection of gold jewelry by
पेशवाई काळात दलितांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती ही फारशी बरी नव्हती, ती अत्यंत दयनीय होती असं म्हणलं जातं आणि इतिहासात देखील याचे पुरावे फारसे नाहीत. त्याबद्दलच थोडीफार माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. या पेशवाई शेवटचा पेशवा म्हणजेच बाजीराव दुसरा याचाच हा काळ उदाहरण म्हणून विचारात घेतला जातो. गायकवाड हे मराठे असूनही बाबासाहेबांना अस्पृश्य म्हणून तुच्छ वागणूक मिळाली. हीच गोष्ट प्रत्येक राजवाड्याची होती. प्रत्येक जमीनदार, वतनदार, जहागीरदार, इनामदार, पाटील, देशमुख सगळीकडे सारखीच होती. याची साक्ष दया पवार या दलित लेखकांच्या बलूत ह्या पुस्तकातून येईल. धर्मांतर केल्यानंतरही पुढील पंधरा वीस वर्ष दलितांना ह्याच अवस्थेला तोंड द्यावे लागले. मी स्वतः अस्पृश्यता अनुभवली नाही, परंतु दलितांची विदारक स्थिती वयाच्या पंधरा वीस वर्षाचा असताना अनुभवली आहे आणि आजही यू पी बिहारमध्ये परिस्थिती फार काही चांगली नाही. छत्रपती शिवाजी आणि दुसरे शाहू महाराज यांनी ही परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला, पण तो अल्पजीवी ठरला. गांधींनी रिपीट गांधीजींनी स्वातंत्र्याच्या नादात ह्याकडे फारसा गंभीरपणे लक्ष दिलं नाही. गोपाळ गणेश आगरकर यांना ह्या सामाजिक स्थितीची कल्पना होती. त्यांनी टिळकांना सांगून पाहिले की स्वातंत्र्य हे पन्नास वर्ष नाही मिळाले तरी चालेल, पण हिंदूंची सामाजिक सुधारणा होणे ही काळाची गरज आहे. हिंदू एकसंघ समाज होऊन जातीपाताचे रिपीट जातीपातीचे भेदभाव नष्ट केले तर आपल्यावर इंग्रजच काय कोणी राज्य करू शकणार नाही. त्यासाठी त्यांनी सुधारक हे वर्तमानपत्र सुरू केले. दुर्दैवाने त्यांचा बत्तीसाव्या वर्षात मृत्यू झाला आणि एकोणीसशे पंचावन्नला बाबासाहेबांना धर्मांतर करावे लागलं.
जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.